नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण SRTM University PET examination करिता रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. रिसर्च मेथडॉलॉजीचा हा भाग आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण पेट एक्झामिनेशनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण MCQ प्रश्न जे आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे जे आपले MCQ प्रश्न आहे ते खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला नक्कीच अशा स्वरूपाचे प्रश्न एक्झामिनेशनमध्ये विचारताना दिसून येईल. त्यामुळे हे प्रश्न आपण कोणीही स्किप करू नये, कारण येणाऱ्या परीक्षेसाठी यातून आपल्याला नक्कीच प्रश्न येताना जे आहे ते दिसून येणार आहे. सोबतच येणारी एक्झामिनेशन, पेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन सुद्धा अवेलेबल आहे. Full syllabus video lectures available आहे, Full syllabus note सुद्धा अवेलेबल आहे, Full syllabus test series आहे, जेणेकरून एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपली संपूर्णतः MCQ practice जी आहे या माध्यमातून आपली होताना दिसून येईल. 1500 पेक्षा अधिक MCQ आहे PDF फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून एक्झामिनेशनची जी MCQ practice आहे ते आपली पूर्णतः होणार आणि येणाऱ्या एक्झामिनेशनला आपण योग्यरित्या जे आहे ते टार्गेट करू शकतो. सो रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे 799. फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. याकरिता आजच आपल्याला या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला जॉईन करून घ्यायचं आहे. सो प्रश्न आहे, डॅश यांना शिक्षणावरील संशोधनाचे जनक म्हणून संबोधले जाते. A N L Cage, B आहे डेव्हिड बर्लिनर, सी आहे एकॉन ब्रसविक आणि डी आहे डोनाल्ड डी कॅम्पबेल. सो पर्टिक्युलर प्रश्न का विचारलेला आहे? Father of research on teaching. ठीक आहे, याला अंडरलाईन आपल्याला करायचं आहे, कारण असे सुद्धा प्रश्न आपल्याला आपल्या एक्झामिनेशनसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अशा स्वरूपाचा प्रश्न देखील आपल्याला येताना दिसून येतात आणि लक्षात घ्या, एन एल केज जे आहे यांना शिक्षणावरील संशोधनाचा जनक असं म्हटलं जातं. त्यामुळे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. आता बघा, केज जे आहे त्यांनी शिक्षणातील संशोधनाचा मुख्य हेतू उमेदवाराला नामवंत शिक्षणतज्ञ होण्यास मदत करणे हा आहे, अशा प्रकारचं मत आपल्याला देताना दिसून येतात. नेक्स्ट प्रश्न आहे, शिक्षणातील संशोधनाचा मुख्य उद्देश डॅश आहे. आता बघा, स्पेसिफिकली एज्युकेशन इथे आपल्याला अंडरलाईन केलेलं आहे. The main purpose of research in education is to dash. म्हणजे शिक्षणातील संशोधनाचा मुख्य उद्देश डॅश आहे. ए व्यक्तींची सामाजिक स्थिती वाढवणे, बी आहे एखाद्या व्यक्तींच्या नोकरीच्या शक्यता वाढवणे, सी व्यक्तींच्या वैयक्तिक वाढीस मदत आणि डी आहे उमेदवाराला प्रख्यात शिक्षणतज्ञ बनवण्यास मदत करणे. सो बघा, शिक्षणातील संशोधनाचा उद्देश इथे विचारलेला आपल्याला दिसून येतं. स्पेसिफिकली लक्षात घ्या, प्रश्न जेव्हा आपण रीड आउट करीत असतो तेव्हा योग्य पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, वाचायचं आहे. ठीक आहे, व्यक्तीची सामाजिक स्थिती वाढवणे, ठीक आहे, सोशल स्टेटस वाढवणे हा संशोधनाचा उद्देश आहे का? ठीक आहे, बी मध्ये बघा, ते पण शैक्षणिक म्हटलेलं आहे. एखाद्या व्यक्तीच्या नोकरीची शक्यता म्हणजे आपल्याला जर आपण संशोधन करणार तर आपल्याला नोकरी मिळणार असं होणार का? की सी व्यक्तींच्या वैयक्तिक वाढीस हे मदत करते, पर्सनल ग्रोथसाठी, इंडिव्हिज्युअल ग्रोथ ज्याला आपण म्हणतो त्यासाठी हे महत्त्वपूर्ण आहे की प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ बनण्यास आपल्याला संशोधन मदत करते. ठीक आहे, सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे आपल्याला दिसून येतं ऑप्शन क्रमांक डी, की उमेदवाराला प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ बनण्यास काय करतं, मदत करतं. त्यामुळे इथे डी योग्य उत्तर आहे. या समोरील प्रश्नाकडे आपण वळूया. नेक्स्ट प्रश्न आहे, डॅश म्हणजे एका छोट्या भागावर केलेल्या निरीक्षणावर आधारित संपूर्ण लोकसंख्येचे अनुमान काढणे. ए छत्र अनुमान, बी आहे वस्तुनिष्ठ अनुमान, सी आहे प्रेरक अनुमान आणि डी आहे वजावटी अनुमान. आता बघा इथे काय म्हटलेलं आहे, एक छोट्या म्हणजे पर्टिक्युलर या छोट्या भागातून केलेल्या निरीक्षण. ठीक आहे, आता हा जो तुम्ही निरीक्षण केलेला आहे या निरीक्षणाच्या आधारावर तुम्ही काय करत आहे, संपूर्ण लोकसंख्या जी आहे त्याचा अनुमान काढत आहे. तर अशा प्रकारचं जेव्हा आपण निरीक्षण करणार त्याला तुम्ही काय म्हणणार आहात, असाच आपल्याला सरळ सरळ प्रश्न या प्रस्तुत प्रश्नाच्या माध्यमातून विचारलेला आहे. आता एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे असे सगळे प्रश्न आपल्याला आपल्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा येताना दिसून येईल. त्यामुळे अशा प्रश्नांना सॉल्व्ह करणं हे आपल्याला व्यवस्थितरित्या कशा प्रकारे करायचं हे जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो इथे आपल्याला काय म्हटलं आहे की एका छोट्या, ठीक आहे, पर्टिक्युलर एका छोट्या भागातून आपण काय करीत आहोत, निरीक्षण करीत आहोत आणि या निरीक्षणावर संपूर्ण जी लोकसंख्या आहे त्याविषयी आपण काय करीत आहोत, अंदाज बांधत आहोत, म्हणजे अनुमान लावत आहोत. तर यासाठी प्रेरक अनुमान जे आहे, इंडक्टिव्ह इन्फरन्स जे आहे ते महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. कशा पद्धतीने, तर बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आहे. प्रेरक अनुमान म्हणजे एका छोट्या भागांवर केलेल्या निरीक्षणावर आधारित संपूर्ण लोकसंख्येचं अनुमान काढणे आहे. प्रेरक अनुमान हे भूतकाळातील निरीक्षणाच्या मर्यादित संचांचं सामान्यीकरणावर आधारित आहे. निरीक्षण केलेलं नमुना किंवा भविष्यातील इतर घटकांशी किंवा इतरत्र घडणाऱ्या घटनांशी हा काय आहे, संबंधित आहे. सो प्रेरक अनुमान भूतकालीन निरीक्षणाचं मर्यादित संचांचं काय आहे, जनरलाइज इंटरप्रिटेशन आहे, म्हणजे सामान्यीकरण आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर आपण आणखीन समोर जाऊया. आता आणखीन समोर गेल्यानंतर नमुना घेणे फायदेशीर आहे. ठीक आहे, याचं ॲडव्हान्टेज विचारलेलं आहे सॅम्पलिंगचं. ए यामुळे सेव्ह टाइम होतं, म्हणजे वेळेची बचत होते. बी आहे हेल्प इन कॅपिटल सेव्हिंग, म्हणजेच भांडवलाची बचत करण्यास मदत होते. सी आहे ए आणि बी दोघेही, आणि डी आहे अचूकता वाढवते. आता बघा, आपण सॅम्पलिंग का बरं घेत असतो? ठीक आहे, कारण लोकसंख्येचा आपल्याला जेव्हा लोकसंख्या मोठी असते है ना, त्यावेळी आपण काय करीत असतो, सॅम्पलिंग घेत असतो. आता ह्या सॅम्पलिंग, आता मोठी लोकसंख्या समजा एवढं अवाढव्य आपली लोकसंख्या आहे, आता एवढ्या अवाढव्य लोकसंख्येचा आपण सॅम्पल घेत जाऊन जाऊन आपण प्रत्येकाचं सॅम्पल घेऊ शकतो का? अजिबात नाही. सो अशा वेळी आपल्याला काय करावं लागतं, तर अशा वेळी आपण काय करीत असतो, एवढ्या मोठ्या लोकसंख्येतून निवड करीत असतो, म्हणजे सॅम्पल घेत असतो, नमुना घेत असतो. आता हा नमुना तुम्ही एवढं मोठं लोकसंख्येकडे जाऊन जाऊन काय करीत आहात, प्रश्न विचारत आहात. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्ही यातून एक म्हणजे याची जर तुम्ही निवड केली आणि याच्याकडून इन्फॉर्मेशन घेतली तर यातून आपलं वेळ वाचणार की नाही? नक्कीच आपल्याला इथे आपलं वेळ जे आहे ते वाचताना दिसून येतं, म्हणजे वेळेची बचत होते. नमुना पद्धतीमुळे आपल्याला दिसून येईल की वेळ जे आहे, वेळेची सुद्धा बचत होताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे ए आपला आन्सर असणार आहे. दुसरं ऑप्शन काय म्हणतं, भांडवलाची बचत करण्यास मदत होते, कॅपिटल सेव्हिंग मध्ये सुद्धा मदत करतं, कारण एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा जर आपल्याला नमुना काढायचा आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी आपल्याला दळणवळण लागेल, इतर सोयी सुविधा आणि नक्कीच आपलं भांडवल जे आहे ते सुद्धा खर्च होईल. आणि अशा वेळी जर आपण एवढ्या मोठ्या लोकसंख्येतून या नमुना निवड करून घेतलेलं तर नक्कीच आपण त्याचेचकडून जे काही इन्फॉर्मेशन आहे ते कलेक्ट करू. म्हणजे भांडवलाची सुद्धा नमुनामुळे आपली बचत होत असतं है ना. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आपल्याला दिसून येईल. ए आणि बी दोन्हीही काय आहे, दोन्ही आपलं अचूक उत्तर आहे. ठीक आहे, दोन्ही कसं आहे आपलं अचूक उत्तर आहे. त्यामुळे सॅम्पलिंग जे आहे, नमुना घेणे जे आहे ते फायदेशीर ठरतात, कारण नमुना घेतल्यामुळे आपलं वेळ वाचतं आणि सोबतच भांडवलाची बचत करण्यामध्ये सुद्धा नमुना हे आपल्याला फायदेशीर दिसून येतात. नेक्स्ट आहे बघा, यादृच्छिक सॅम्पलिंग हे लोकसंख्येतील प्रत्येकाचं सर्वेक्षण करण्यापेक्षा खूप जलद असतं. मला सांगा, समजा इतकी मोठी आपली काय आहे लोकसंख्या आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं पर्टिक्युलर प्रत्येकांचं तुम्ही काय माहिती यांच्याकडून घेणार का? हे पॉसिबल आपल्याला वाटतं का? आणि वेळेचा अनुसार तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी आपण करू शकता का? नाही करू शकत. त्यामुळे आपण काय करतो, रँडमली याला आपण चूज करीत असतो. आता चूज केल्यामुळे काय होणार, ऑब्व्हियसली आपलं एवढं जे आपल्याला विचारणा करायची आहे त्यापैकी आपण याची निवड करीत आहोत. यातून आपलं त्याच्याकडूनच आपण सगळं इन्फॉर्मेशन घेणार तर आपलं वेळ वाचणार. सो यादृच्छिक नमुन्यापेक्षा नॉन रँडम नमुना मिळवणे जवळजवळ नेहमीच जलद असते. अशा प्रकारे सॅम्पलिंगमुळे संशोधकांचा बराच वेळ वाचतो आणि वेळ वाचतो आणि वेळेसोबत आपण बघतो की त्यांचं जे भांडवल आहे या भांडवलाचं सुद्धा काय होतं, बचत होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, यादृच्छिक नमुने घेणे उपयुक्त आहे कारण ते डॅश आहे, वाजवीपेक्षा अचूक आहे. बी आहे वैयक्तिक पूर्वग्रहापासून हे मुक्त असावे. सी आहे डेटा संकलनाची किफायतशीर ही पद्धत आहे आणि डी आहे वरीलपैकी सर्व. आता रँडम सॅम्पलिंग का बरं हेल्पफुल आहे, ठीक आहे, हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आणि यापूर्वी सुद्धा एक्झामिनेशनचं जेव्हा आपण PYQs बघितले आहे तर त्या PYQs मध्ये सुद्धा आपण वारंवार बघितलेलं आहे की कशा पद्धतीने जे आहे यादृच्छिक नमुना पद्धती आहे. यादृच्छिक नमुना पद्धती आणि त्याचे प्रकार, गैर यादृच्छिक नमुना पद्धती आणि त्याचे प्रकार, हे सगळं भाग आपण काय केलेला आहे, कव्हर करून घेतलेला आहे. त्यामुळे या सगळ्या भागामध्ये आपल्या नक्कीच मला वाटत नाही कोणत्याही प्रकारचं डाऊट असेल. सो मी रँडम सॅम्पलिंग तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलेली आहे. यादृच्छिक नमुने काय आहे?
ठीक आहे, तर एकदा परत तुम्हाला समजून देते की संभाव्यता नमुना निवड काय असतं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही काय करीत आहात, महाविद्यालयीन तरुणांवर काय करीत आहात, मोबाईलचा परिणाम हा आपण संशोधनाचा विषय निवडलेला आहे आणि पर्टिक्युलर आपल्या क्षेत्रामध्ये 10 महाविद्यालय आहे. आता 10 महाविद्यालय म्हटलं की 10,000 विद्यार्थ्यांची संख्या नक्कीच आपल्याला तिथे दिसून येईल. सो अशा 10,000 विद्यार्थ्यांना आपण काय करणार, 10 कॉलेज आहे, म्हणजे पर्टिक्युलर हा एक कॉलेज, हा एक कॉलेज, अशा प्रकारचं हे 10 कॉलेज समजा. आणि या 10 कॉलेजमधून आपण काय करीत आहोत, समजा प्रत्येक शाळेमध्ये 1000 विद्यार्थी आहे आणि या 1000 विद्यार्थ्यांमधून आपण रँडमली काय करीत आहोत, यांची चूज करीत आहोत. तेव्हा या हजारही विद्यार्थ्यांना निवडीची समान संधी आपल्याला दिसून येतं. म्हणजे निवडीच्या प्रक्रियेमध्ये आपण काय करीत आहोत, इक्वल चान्स सगळ्यांना निवडीसाठी देत आहोत. तर याला संभाव्यता म्हणजे त्यांना निवडण्याची संभाव्यता आहे, म्हणजे सगळ्यांना समान इक्वल चान्स आपल्याला दिसून येतं निवडीचं. त्यामुळे याला यादृच्छिक नमुने किंवा याला संभाव्यता पद्धत असं म्हणतात आणि यामध्ये वाजवीपेक्षा हे अचूक असतं. ठीक आहे, ॲक्युरेसी यामध्ये दिसून येईल. वैयक्तिक पूर्वाग्रहापासून मुक्त आहे, कारण आपण इथे काय करीत आहोत, रँडम चूज करीत आहोत आणि रँडम जर चूज करीत आहोत तर महाविद्यालयामध्ये असणाऱ्या 1000 विद्यार्थ्यांना सर्वांना निवडीची समान संधी आहे. यामध्ये आपण एखाद्या रामला ओळखतो म्हणून रामला आपण इथे निवडलेला आहे का, नाही. आता जर रामाला आपण निवडलेलं नाही आणि 1000 विद्यार्थ्यांना समान संधी आपण निवडीची दिलेली आहे तर याला वैयक्तिक पूर्वाग्रहापासून मुक्त आहे असंही आपण म्हणू शकतो. त्यामुळे दोनही हे करेक्ट आहे. आता दोन करेक्ट असल्यानंतर तिसऱ्याकडे वळूया. डेटा संकलनाची किफायतशीर ही पद्धत आहे. ऑब्व्हियसली जेव्हा मोठा आपल्याला दिसून येतं, लार्ज नंबर असते आणि त्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येतून जेव्हा आपल्याला काय करायचं आहे, सॅम्पल घ्यायचं आहे, नमुना घ्यायचा आहे, तर ही पद्धत डेटा कलेक्शनासाठी आपल्याला कशी दिसून येतं, योग्य पद्धत जी आहे ती दिसून येतं. ठीक आहे, याचा अर्थ वरीलपैकी सर्व ऑल ऑफ अबोव्ह जे आहे हे आपलं योग्य उत्तर इथे होणार आहे. सो I hope तुम्हाला हा संपूर्ण पॉइंट क्लिअर आहे की यादृच्छिक नमुने पद्धती काय आहे आणि यादृच्छिक नमुने पद्धतीमुळे वाजवी म्हणजे अचूक ॲक्युरेसी असतं, वैयक्तिक पूर्वग्रह नसतं, कारण सगळ्यांना निवडीची समान संधी असतं आणि डेटा संकलन करीत आहोत या पद्धतीच्या माध्यमातून. सो ऑब्व्हियसली डाटा कलेक्शनसाठी सुद्धा यादृच्छिक नमुना पद्धती ही आपल्याला योग्य असल्याची दिसून येते. सो आपण समोरच्या प्रश्नाकडे जाणार आहोत.
ठीक आहे. संशोधन क्षेत्रात संभाव्यता आणि सांख्यिकी गणित सर्वात लोकप्रिय आणि सोपा डेटा संकलन पद्धतीपैकी एक यादृच्छिक सॅम्पलिंग मानली जाते. हे निष्पक्ष डेटा संकलनाची अनुमती देते, ज्यामुळे अभ्यास निष्पक्ष निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचते. कारण यादृच्छिक सॅम्पलिंग पद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारचं आपलं जे विचार आहे ते नसतं. ठीक आहे, आपण सगळ्यांना निवडीची समान संधी तिथे काय देत आहोत, इक्वल चान्स आपण त्यांना देत आहोत. ठीक आहे, त्यामुळे इथे लक्षात घ्या. हा नेक्स्ट आहे टिपिट टेबल डॅश संदर्भ देतो. ए यादृच्छिक अंकाची सारणी, ठीक आहे, table of random digit. B आहे सॅम्पलिंग पद्धतीमध्ये वापरलेले टेबल, ठीक आहे, table use in sampling method. C आहे सांख्यिकीय तपासणीमध्ये वापरलेले टेबल, ठीक आहे, ओके. आणि फोर्थ आहे आपलं वरीलपैकी सर्व. टीपी टेबल हे बघा, हे टीपी टेबल जे आहे ते एक महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, यापूर्वी याविषयी तुम्हाला माहिती नसेल त्यामुळे सांगू इच्छिते की हे टिपेट ग्रिड पद्धत आहे आणि संशोधनामध्ये लोकसंख्येच्या एककाला टिपेट म्हणजे क्रमांक द्यावे लागते. का द्यावे लागते? टिपेट म्हणजे एक प्रकारचं त्यांना क्रमांक प्रदान करणे. आणि आपण बघतो नमुन्यातील आवश्यक संख्या देखील टिपेटने दिलेल्या पद्धतीनुसार पद्धतशीर निवडल्या पाहिजे. हे लक्षात ठेवले पाहिजे की पहिला क्रमांक यादृच्छिकपणे निवडला जाणे आवश्यक आहे. टिपीट म्हणजे एक पर्टिक्युलर क्रमांक असतो. जसं समजा आपण जर सिस्टमॅटिक पद्धतीने जात आहोत तर 2, 4, 6, 8 अशाच क्रमांकाने आपण म्हणजे पटीच्या संख्येनेच आपण काय करणार आहोत, निवड करणार आहोत. सो हे क्रमांक जो असतो त्याला टिपीट असं म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. सो I hope तुम्हाला हे टिपीट काय आहे हे कळलेलं आहे. याचा अर्थ टिपीट म्हणजे काय, यामध्ये रॅन्डम डिजिट असतात, ठीक आहे, यादृच्छिक अंकाची ही सारणी असते है ना, त्यामुळे ए आहे आपलं. सॅम्पलिंग पद्धतीमध्ये ऑब्व्हियसली हे जे आहे टिपीट जे आहे आपल्याला दिसून येतं की सॅम्पलिंग पद्धतीमध्ये हे वापरलं जातं. तिसरं आहे सांख्यिकीय तपासणीमध्ये हे वापरले जाते. ओके, सो ऑब्व्हियसली तो नंबर आहे, क्रमांक आहे, तर क्रमांक असल्यामुळे सांख्यिकीय त्याची तपास होणार है ना, त्यामुळे इथे आपल्याला वरीलपैकी सर्व, ठीक आहे, ऑप्शन क्रमांक डी जे आहे ते योग्य उत्तर दिसून येतं. त्यामुळे टिपीट टेबल रेफर आपल्याला काय करून देतं, ऑल ऑफ अबव आपलं योग्य उत्तर इथे आपल्याला होताना दिसून येतं. ठीक आहे, टिपीट ग्रिड पद्धत या पद्धतीत संशोधनाच्या लोकसंख्येच्या एककाला टिपेट क्रमांक द्यावे लागतात. ठीक आहे, चला, नेक्स्ट आहे टाईप 1 त्रुटी आढळल्यास आपल्याला पाहायचं आहे टाईप 1 एरर. आता याविषयी तुम्ही लक्षात घ्या, टाईप 1 एरर आणि टाईप 2 एरर हे दोनही एरर तुम्ही खूप व्यवस्थितरित्या एक्झामिनेशनसाठी करून घ्या, कारण या भागातून डायरेक्ट प्रश्न येतात. आणि यापूर्वी जेव्हा आपण PYQsचा अभ्यास केलेला आहे, सो या PYQsमध्ये सुद्धा हा भाग आपल्याला वारंवार जो आहे तो विचारलेला दिसून येतं. याचा अर्थ हा भाग आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूपच इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे कोणीही याला स्किप करता कामा नये. ठीक आहे, सगळ्यांना हा टॉपिक जो आहे एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हेल्पफुलच ठरणार आहे. आणि टाईप 2 टाईप 1 काय आहे हे आपण हायपोथेसिस टेस्टिंग बघतो. आता हायपोथेसिस टेस्टिंगचे दोन एरर सुद्धा आपल्याला पाहावं लागतं, म्हणजे टाईप 1 एरर आहे आणि टाईप 2 एरर आहे, आणि हे दोनही एरर आपल्या एक्झामिनेशनसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणारे आपल्याला दिसून येणार आहे. ठीक आहे, चला, सो इथे बघा काय म्हटलं आहे, टाईप 1 एरर त्रुटी आढळल्यास ए शून्य गृहीतक सत्य असले तरीही ते नाकारले जातात. आता हे शब्द जे आहे ना त्याला अंडरलाईन करा. ठीक आहे, the null hypothesis is rejected है ना, even though it is a true, म्हणजे ते ट्रूथ असल्यावरही काय आहे त्याला नकारली जात आहे. Type 1, okay, sorry option A. B बघा, शून्य गृहीतक खोटे आहे, नल हायपोथेसिस काय आहे, खोटे असले तरीही ते काय होत आहे, स्वीकारलं जात आहे. ठीक आहे, सी बघा, शून्य गृहीतक तसेच पर्यायी गृहीतक दोन्ही काय आहे, नाकारले जात आहे. आणि डी आहे नन ऑफ अबाव, म्हणजे वरीलपैकी काहीही नाही. बरं, ओके ओके, ठीक आहे, ओके. सो या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे टाईप 1 आणि टाईप 2. सो इथे बघा टाईप 1 एरर आपल्याला दिसून येतं, कारण नल हायपोथेसिस जेव्हा सत्य आहे, ठीक आहे, आणि तरीही ते काय होत आहे, नाकारली जात आहे. आता नल हायपोथेसिस काय आहे, सत्य आहे, पण तरीही ते नाकारली जात आहे, तर याला आपण टाईप 1 एरर असं म्हणतो. याला आणखीन योग्यरित्या आपल्याला काय करायचं आहे, समजून घ्यायचं आहे. तर कसं, तर टाईप 1 अँड टाईप 2 एरर्स आपल्याला बघायचं आहे. यामध्ये बघा, इथे बघा, समजा आपलं जे हे आहे, काय म्हणू, हायपोथेसिस आहे, ठीक आहे, शून्य गृहीतक सत्य आहे, नल हायपोथेसिस काय आहे, ट्रूथ आहे, पण ते काय होत आहे, रिजेक्ट होत आहे. ठीक आहे, याच्या बिलकुल विपरीत लक्षात घ्या, नल हायपोथेसिस काय आहे? नल हायपोथेसिस आपल्याला दिसून येतं की हे अचूक आहे म्हणजे गलत आहे, पण तरीही ते एक्सेप्ट होत आहे. तर याला तुम्ही कोणता प्रकार म्हणणार? तर याला आपण टाईप 2 असं म्हणतो. कोणता टाईप आहे हा? तर हा टाईप 2 आपल्याला दिसून येतं. सो एक्झामिनेशनसाठी हे सगळंच पॉइंट महत्वाचा आहे आणि एरर्स विषयी सुद्धा 100% आपल्याला प्रश्न जो आहे तो विचारला जाईल. नेक्स्ट प्रश्न आहे, मर्यादित आकाराच्या लोकसंख्येसाठी डॅश ही एक पसंतीची नमुना पद्धत आहे. ए आहे पद्धतशीर नमुना, बी आहे उद्देशपूर्ण नमुना, सी आहे क्लस्टर सॅम्पलिंग आणि डी आहे एरिया सॅम्पलिंग म्हणजे क्षेत्राचे नमुने घेणे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की इथे प्रश्न काय विचारत आहे. ठीक आहे, तर प्रश्न आपल्याला जे विचारतात त्यानुसारच आपल्याला आन्सर जे आहे ते द्यावं लागतं. आता मर्यादित आकाराचं म्हणजे इथे लोकसंख्या अवाढव्य आहे का? नाही. लोकसंख्या कशी आहे? मर्यादित आहे. आणि मर्यादित आकारामधून आपण काय करत आहोत? आपल्या पसंतीचा नमुना निवडत आहोत. ठीक आहे, तर याला म्हटलं जातं पद्धतशीर नमुना. ऑप्शन क्रमांक ए, सिस्टमॅटिक सॅम्पलिंग असं याला म्हणतात. आणि याला सिस्टमॅटिक सॅम्पलिंग का बरं म्हणतात? तर बघा, सिस्टमॅटिक आता हे काय आहे, समजा हे पॉप्युलेशन आहे. आता 1 2 याला काय केलं आपण पद्धतशीरपणे 10 नंबर दिले आणि यामधून आपण सर्वप्रथम जे आहे याला आपण चूज केलं. आता याला चूज केल्यानंतर आपण संख्या पटीने घेणार, 2 नंतर 4, 4 नंतर 6, 6 नंतर 8, 8 नंतर 10. ठीक आहे, तर याला म्हटलं जातं सिस्टमॅटिक सॅम्पलिंग. आपण काय करीत आहोत, पद्धतशीरपणे हे नमुना जे आहे ते घेत आहोत. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनाचा डेटा डॅश आहे, केवळ गुणात्मक आणि बी आहे फक्त परिमाणात्मक म्हणजे मात्रात्मक, सी आहे ए आणि बी दोनही आणि डी आहे ए आणि बी दोन्ही नाही. आता बघा, संशोधनाचा डेटा आहे ना, तो संशोधनाच्या डेटाविषयी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि संशोधनाचा डेटा बघा कसा असावा. तर जेव्हा आपण डाटा ऑफ रिसर्च बघतो, गुणात्मक काय असतं, ज्यामध्ये गुणवैशिष्ट्यांचं आपल्याला वर्णन केलेलं करतो. ठीक आहे, त्याला काय म्हटलं जातं, गुणात्मक म्हटलं जातं. दुसरं काय आहे, मात्रात्मक आहे. आता मात्रात्मक पद्धतीमध्ये काय असतात, नंबर असतं, न्यूमेरिकल असतं, संख्या आपल्याला इथे दिसून येतं आणि पहिल्यामध्ये गुण दिसून येतात. आणि जेव्हा आपल्याला डाटा घ्यायचा आहे तेव्हा आपण गुणात्मक म्हणजे वैशिष्ट्य दर्शवणारा आणि सोबतच सांख्यिकीय माहिती असणारा अशा दोनही स्वरूपाचं डेटा जे आहे ते आपल्या संशोधन कार्यामध्ये आपण काय करीत असतो, वापर करीत असतो, है ना. त्यामुळे इथे आपल्याला योग्य उत्तर काय दिसून येतं, ऑप्शन क्रमांक सी, ए आणि बी दोनही आपलं काय आहे, योग्य उत्तर आहे.
है ना. त्यामुळे डाटा कलेक्ट करण्यासाठी आपण गुणात्मक पद्धती आणि सोबतच मात्रात्मक पद्धती किंवा परिमाणात्मक पद्धती सुद्धा याला म्हणतात. या पद्धतीचा आपण काय करणार, वापर करणार. नेक्स्ट प्रश्न आहे, संशोधनाचा रेखांशांचा दृष्टिकोन डॅशशी संबंधित आहे. अल्पकालीन संशोधनाशी हे संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक बी आहे दीर्घकालीन संशोधनाशी हे संबंधित आहे, म्हणजे लॉंग टर्म हे रिसर्च आहे. ऑप्शन सी आहे क्षैतिज संशोधन आहे, हे हॉरिझॉन्टल आहे, की ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी काहीही नाही. ठीक आहे, तर संशोधनाचा रेखांशाचा दृष्टिकोन आपल्याला काय दिसून येतं, दीर्घकालीन संशोधन आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला काय दिसून येतं है ना. सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला ऑप्शन क्रमांक बी दीर्घकालीन संशोधन आपल्याला योग्य उत्तर जे आहे ते दिसून येतं. का बरं, अनुध्येय संशोधनामध्ये संशोधक वेळोवेळी होणारे कोणतेही बदल शोधण्यासाठी वारंवार व्यक्तींची तपास करतो. अनुदैर्ध्य तपास हा एक प्रकारचं सहसंबंधात्मक संशोधन आहे, ज्यामध्ये संशोधक त्या व्हेरिएबल्सवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न न करता अनेक व्हेरिएबल्सचं निरीक्षण करतात आणि त्यामार्फत काय केलं जातं, डेटा कलेक्ट जे आहे, डाटा जो आहे तो गोळा करताना आपल्याला दिसून येतात. यानंतरचा प्रश्न आहे, नाट्यमय मुलाखत डॅश माध्यमातून घेतली जाते. मला सांगा, ड्रामाटिकल आहे म्हणजे नाटक आहे समजा, तर नाटकसाठी तुम्ही कोणती पद्धत निवडणार? वादविवाद तुम्ही करणार का, डिबेट करणार नाटकामध्ये, की तुम्ही नमुना घेणार म्हणजे सॅम्पल घेणार का, सॅम्पल घेणार की तुम्ही केस स्टडी करणार? आता केस स्टडी हे पर्टिक्युलर कारण जाणून आणि नाट्यमय आपल्याला मुलाखत घ्यायचं आहे तर त्यासाठी आपण काय करू, एखाद्याचं रोल घेऊ है ना, त्याची भूमिका घेऊन आपण काय करू, नाट्यमय प्रकारे म्हणजे त्यांचे प्रकार म्हणजे जे काही त्यांच्या सवयी असेल, ठीक आहे, त्यांचे जे काही एक्सप्रेशन, हावभाव, बोलण्याची टोनिंग असेल, त्याला आपण काय करू, आपल्या जे काही रोल आहे त्या माध्यमातून नाट्यमय प्रकारातून आपण मुलाखत घेऊ. ठीक आहे, त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला काय दिसून येतं, ऑप्शन क्रमांक डी रोल प्लेइंग आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, अनुसंध या शब्दाचा अर्थ डॅश आहे. ऑप्शन ए आहे धैर्य अभिमुखता, बी आहे एक धैर्य अनुसरण, सी आहे धैर्य गाठणे आणि डी आहे धैर्य साध्य करण्यासाठी प्रार्थना करणे. ठीक आहे, सो इथं पर्टिक्युलर अनुसंध काय आहे असं आपल्याला प्रश्न जे आहे ते विचारलेलं दिसून येतं. ठीक आहे, अनुसंध काय आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर इथे लक्षात घ्या फॉलोइंग एम, ठीक आहे, एक धैर्य अनुसरण हे आपल्याला अनुसंधाचा अर्थ जे आहे ते दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, सर्वेक्षण संशोधन अभ्यास ए घटना बी प्रक्रिया, सी लोकसंख्या आणि डी आहे परिस्थिती. आता मला सांगा, सर्वे तुम्ही घटनेचा करणार, प्रक्रियेचा करणार, लोकसंख्येचा करणार की परिस्थितीचं करणार? सो सर्वेक्षण संशोधन आपण कोणाचं करीत असतो, तर लोकसंख्येचं आपण सर्वेक्षण करीत असतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला population is the very correct answer दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, मूल्यांकन संशोधन डॅशशी संबंधित आहे. आम्ही का करत आहोत याच्याशी मूल्यांकन संशोधन संबंधित आहे. बी आहे आपण काय करत आहोत याच्याशी संबंधित आहे. सी आहे आपण किती चांगलं काम करत आहोत याच्याशी आहे की डी. मला सांगा, संशोधनाचं मूल्यांकन का बरं केलं जातं? ठीक आहे, आपण जे काही करत आहोत हा काम चांगला आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी, याचा अर्थ आपण किती चांगलं काम करत आहोत हे जाणून घेण्यासाठी संशोधन मूल्यांकन जे आहे ते करताना आपल्याला दिसून येतं. याचा अर्थ इथे ऑप्शन क्रमांक सी जे आहे ते योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. सोबतच पेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात, सो रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. सो या कंप्लीट कोर्स जे आहे त्याला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा ऑफिशियल नंबर्स आपल्याला स्क्रीनवर विजिबल आहे, या नंबरवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जर PhD करण्याचं स्वप्न आहे तर नक्कीच हा स्वप्न जे आहे या एक्झामिनेशनच्या माध्यमातून पूर्ण होताना आपल्याला दिसून येतं. कारण पेट एक्झामिनेशन यामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा जो पार्ट असतो तो अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतो आणि 100% या भागातून प्रश्न आपल्याला विचारताना दिसून येईल. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.